नमस्कार, तुम्हाला थायलंडला जायचं आहे? तुमच्याकडे ही काही कागदपत्रे असली पाहिजे. आता तर व्हिजा फ्री आहे. याच्यामध्ये असलं पाहिजे तुमचं पासपोर्ट सहा महिन्यासाठी व्हॅलिड असलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये दोन तीन पानं शेवटची रिकामी असली पाहिजेत. दुसरं म्हणजे तुमचं हॉटेल बुकिंग. हॉटेल बुकिंग तिथे कन्फर्म बुक असलेलं कागदपत्र हवं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं फ्लाईटचं रिटर्न तिकीट. चौथी गोष्ट म्हणजे ही त्या ठिकाणी असलेलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे T D A C, Thailand digital arrival card. तर हे कार्ड काय असतं ते मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. यालाच म्हणतात Thailand digital arrival card. हे फक्त तीन दिवस अगोदर भरावं लागतं. याच्यामध्ये तुम्हाला व्हिजा कुठल्याही प्रकारचे पैसे वगैरे भरावे लागत नाहीत. व्हिजा थायलंडसाठी फ्री आहे. तर एन्जॉय करा.